चंद्रपूर जिल्ह्यात वन्यजीव मानव संघर्ष अत्यंत गंभीर झाला आहे. वन्यजीवांमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी वन्यजीवांना शेतपिकांकडे येण्यापासून रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. गोंडपिपरी तालुक्यातील सोमनपल्ली गावात रानडुकरांचा हैदोस सुरू आहे. घरात शिरून रानडुकरांनी हल्ला केला, त्यामुळे रामदास मडावी गंभीर जखमी झाले आहेत. संतोष दुर्गे यांचा अर्धा एकर शेतातील कपाशी डुकराने फस्त केली आहे. हे दोघे शनिवारी 11:30 वाजता धाबा येथील मध्य चांदा वन विभागाच्या कार्यालयात अर्ज देण्याकरिता आले होते. मात्र कार्यालयात केवळ नाना येलमुले नावाचा वनमजूर उपस्थित होता. येथे वनपरिक्षेत्राधिकारी चंद्रपूर येथून ये जा करतात. वनपाल कोठारी येथून वनसंरक्षण बाहेर गावावरून ये जा करतात. त्यामुळे ते वेळेवर कार्यालयात हजर होत नाही, ज्यांचा फटका शेतकऱ्यांना बसतो आहे. शुक्रवार आणि शनिवारला कार्यालयात एकही कर्मचारी नव्हता, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
गोंडपिपरी तालुक्यामध्ये धाबा फॉरेस्ट रेंज अंतर्गत येत असणाऱ्या सोमनपल्ली या गावामध्ये मागील अनेक दिवसापासून रानडुकरांनी हैदोस घातलेला आहे. शेतकऱ्यांच्या घरात जाऊन त्यांच्यावर हल्ला करत आहेत, त्यांच्या शेतीत जाऊन शेतीचं नुकसान करत आहेत, शेती उद्ध्वस्त करत आहेत. आणि अशी परिस्थिती असताना आज माझ्यासोबत सोमनपल्ली येथे काही गावकरी व शेतकरी जेव्हा धाबा वन क्षेत्र कार्यालयामध्ये आले तर आम्हाला इतका मोठा धक्का बसलेला आहे की कार्यालयामध्ये केवळ एक वनमजूर सोडला तर पूर्ण कार्यालय रिकामा आहे. RFO साहेब नाही, RO साहेब नाही, त्याच्याखाली गार्ड नाही, कोणीच हजर नाही. आणि जेव्हा आम्ही बोबडे साहेब जे RFO आहे त्यांना फोन लावला तर त्यांचा फोन लागत नाही आहे. RO साहेब जे आहे त्यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि वनरक्षक सुट्टी काढून कुठल्या तरी कामाने गेले आहे. आणि मोठा धक्का तर या बाबतीचा आहे की धाबा रेंजचे RFO साहेब चंद्रपूरला राहतात आणि RO साहेब जे आहे गेडाम साहेब ते बल्लारपूरला राहतात. म्हणजे स्थानिक इथे एकही अधिकारी कर्मचारी राहत नाही. त्यामुळे इथल्या क्षेत्रातल्या कास्तकारांना व गावकऱ्यांना वन विभागाकडून न्याय मिळणे हे फार अनपेक्षित आहे, फार कठीण आहे. माझी माननीय सुधीर भाऊंना विनंती आहे की तुमच्या कार्यालयावरती असल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा आणि आपल्या लोकांना न्याय मिळवून द्या. धन्यवाद.
Bureau NEWS7 Marathi, Gondpipri, Chandrapur.